नमस्कार मंडळी, आज आपण अशा युवा कलाकारासोबत आहोत जो आपल्या रील्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून सामान्य शेतकरी, कष्टकरी आणि सामान्य जनतेच्या भावना मांडतो, जो कौटुंबिक नातेसंबंधांवरती समर्पक अशा पद्धतीचे व्हिडिओ करतो आणि वेगवेगळ्या राज्यस्तरीय वादविवाद वक्तृत्व स्पर्धेंवर ज्याने आपलं नाव कोरलेलं आहे अशा किशन जाधव यांच्यासोबत आहोत. नमस्कार किशन, सर्वप्रथम आपलं या सुदामजी स्पीक्स पॉडकास्ट शोमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत.
Thank you sir.
आणि यूट्यूब आणि इंस्टाग्राम या सामाजिक माध्यमांवर नुकतंच तुझ्या 50,000 अनुसारकांचा टप्पा ओलांडल्याबद्दलही तुझं मनपूर्वक अभिनंदन, कौतुक. सर्वप्रथम मी तुला पहिला प्रश्न असा विचारू इच्छितो की नेमकं तुला कधी वाटलं की आपण काहीतरी सामाजिक माध्यमांवरती पोस्ट करावं किंवा हा प्रवास नेमकं कशा पद्धतीनं सुरू झाला?
सर, माझ्या प्रवासाबद्दल जर सांगायचं म्हणलं तर हा प्रवास माझा जवळपास 7वी 8वीपासूनच चालू झालेला आहे.
अच्छा.
तर यावर्षी जसं अति पाऊस झालं, म्हणजे जास्त पाऊस झालं, तसंच एकदा पाऊस असं जास्त प्रमाणात झालं होतं. त्यावेळेला मी शेतामध्ये दररोज जायचो, म्हणजे गावाकडे शिक्षण चालू होतं आणि असंच भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. मग त्यावेळेला माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावरील निराशा किंवा गावातील सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचे दुःख मला दिसत होतं. मग त्यावेळेला माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की बाबा हे जर दुःख आपण जर जगासमोर नाही दाखवणार, नाही मांडणार, तर मग आपल्या शेतकरी बापाला नेमकं कोण दाखवणार? मग तेव्हापासून खरी मी माझ्या व्हिडिओची सुरुवात झाली होती की मी शेतकऱ्यांच्या वेदना दाखवण्याला, म्हणजे तेव्हापासूनच माझा हा प्रवास चालू झाला.
बरोबर. म्हणजे वेदनांच्या भावना तू आपल्या रील्समधून मांडण्याचा प्रयत्न केला, बरोबर आहे? नेमकं असं कधी वाटलं की लोक तुझ्या कॉन्टेंटशी जोडले जात आहेत किंवा ते आपल्या जीवनाशी तुझं कॉन्टेंट रिलेट करतायत?
सर, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी म्हणजे 7वी 8वीपासून व्हिडिओ करत होतो आणि आता 4 महिन्यापूर्वी सुद्धा माझे जवळपास 25-26 हजार फॉलोअर्स होते. पण त्यावेळेला माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येत होत्या, लाईक येत होत्या, पण लोक जोडली जात नव्हते. मग नंतर मी वैयक्तिक व्हिडिओ सोडून असे स्क्रिप्टेड व्हिडिओ बनवायला सुरुवात केली.
जोडले जात नव्हते.
त्याच्यानंतर प्राध्यापक अनिल शिंदे सरांचं मला सहकार्य लागलं आणि तेव्हापासून मला लोकांचा भरभरून असा प्रतिसाद मिळायला लागला.
प्राध्यापक अनिल शिंदे सरांचा तू इथं उल्लेख केला आहेस, त्यांच्या आणि तुझ्या वयामध्ये अधिकचा अंतर आहे. मग तुम्ही एखादा व्हिडिओ पोस्ट करताना किंवा एखादा कॉन्टेंट निर्मिती करताना कशा पद्धतीने नेमकं जुळवून घेता?
सर, ते जरी त्यांचं वय जास्त वाटत असलं तरी सुद्धा त्यांचं वागणं, त्यांचा स्वभाव एकदम असा, आम्हाला असं वाटतं की आपल्या एकाच एज ग्रुपचे आहेत आम्ही, एकदम मित्रासारखं वागतात ते आमच्यासोबत आणि त्यांचा स्वभाव तो खूप चांगला आहे.
हो.
आम्हाला ते मॅचिंग व्हायला जास्त वेळ लागलाच नाही.
<laughs> मुख्यानं ग्रामीण भागातील कौटुंबिक वाद, नातेसंबंध, माणुसकीची शिकवण अशा विविध थीम्सवर व्हिडिओज बनवतोस. सुरुवातीच्या काळात घरातून किंवा आजूबाजूच्या लोकांकडून तुला ट्रोलिंगचा सामना करावा लागला का? जर हो, तर असा एखादा विशेष प्रसंग ज्यावेळी तुझा राग अनावर झाला?
सर, तसं म्हणजे मला सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मला लोकं ट्रोलिंग करायचे तेव्हा 1-2 वेळेस खूप भयंकर असा राग आला होता. पण नंतरच्या काळामध्ये मी असा विचार केला की आपण काही चुकीचं करतच नाहीत. जे आपण अनुभवलंय, बघितलंय किंवा कुठेतरी आपल्याला असं वाटलं की त्या वेदना लोकांच्या आपण मांडण्याचा प्रयत्न आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. म्हणजे आपण चुकीचं काही करतच नाहीये. ते लोकांच्या ट्रोलिंगकडे लक्ष देण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. विशेष म्हणजे असे व्हिडिओ करतो की ज्यामुळे आपल्या आई-वडिलांना, गावाला आणि प्रत्येकाला अभिमान वाटावा. त्याच्यामुळे याच्याकडे कधी लक्ष दिलं नाही सर.
कॉन्टेंट निर्मितीचा प्रवास सुरू करत असताना तुला सर्वात मोठा अडथळा काय वाटला?
सर, सुरुवातीच्या काळामध्ये मी जेव्हा व्हिडिओ करत होतो, त्यावेळेला म्हणजे माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये आता सुद्धा मुली कलाकार असतात. मग गावातल्या लोकांना तेवढं जागरूकता नसते त्या बाबतीत की सोशल मीडियावर काहीतरी मुलं चांगलं सुद्धा करू शकतात. तर ते माझ्या वडिलांच्या जवळ जायचे, सांगायचे की तुमचा मुलगा शहरामध्ये शिक्षणासाठी पाठवला आहे, ते मुलीसोबत व्हिडिओ करतो, असं करतो. आणि विशेष म्हणजे माझे वडील हे वारकरी संप्रदायातले आहेत. त्याच्यामुळे त्यांना थोडंसं ते वेगळं वाटायचं. एक वेळेस त्यांचा मला कॉलही आला की तू तिकडे जाऊन व्हिडिओ करण्यासाठी तुला पाठवलं का तिकडं. मग त्यांना मी समजून सांगितलं की माझ्या शिक्षणाबरोबर मी हे सगळं करतो आणि याच्या माध्यमातून सुद्धा एक माणूस मोठा होऊ शकतो, काहीतरी चांगले काम करू शकतो. मग त्यांना मी ह्या सगळ्या गोष्टी पटवून दिल्या आणि तेव्हापासून ते सुद्धा मला चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतात.
मग आता त्यांना काही कशा पद्धतीचा अडथळा नाही या गोष्टींबद्दल?
नाही सर, अडथळा काहीही नाही.
निर्मिती करत असताना कधी कधी एखादा विषय अधिकच संवेदनशील असतो, मग अशा वेळी तू नेमकी कोणत्या पद्धतीची काळजी घेतो किंवा असा विषय तू कसा हाताळतो?
सर, विशेष म्हणजे प्रत्येक व्हिडिओ करत असताना फक्त ते आम्ही करावं का म्हणून करत नसतो. ते व्हिडिओ आम्ही जगत असतो आणि जगत असताना प्रत्येक व्हिडिओ जेव्हा आम्ही सुरुवात करतो शूटिंग करण्यासाठी तेव्हा ते डोळे बंद करून पहिले अनुभव घेतो की हे जर माझ्या आयुष्यामध्ये असं काही घडत असेल तर भरपूर व्हिडिओमध्ये असं सुद्धा दाखवतो की कोणाला तरी एखाद्या मुलाची आई नसते, वडील नसतात. मग त्यावेळेला मी विचार करतो की माझे वडील जर माझ्यासोबत नसतील तर माझ्या मनामध्ये काय भावना येईल. मग एवढ्या लेवलपर्यंत मी जातो आणि मग ते नॅचरली अंतःकरणातून त्या सगळ्या गोष्टी येतात सर, नैसर्गिक येतात.
नैसर्गिक येतं ते सगळं. वा, छानच. की कौटुंबिक नातेसंबंध, निखळ मैत्री अशा विविध भावनिक संकल्पनांवरती रील्स करतो, पण तुला हल्ली असं वाटत नाही का की या जगामध्ये माणुसकी, निखळ मैत्री वगैरे सारख्या संकल्पना नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, किंबहुना संपत चाललेल्या आहेत?
सर, मला वाटतं की ह्या जो सगळ्या गोष्टी संपत चाललेल्या आहेत म्हणूनच असे व्हिडिओ बनवण्याची गरज आज आम्हाला निर्माण झालेली आहे. पण हे सगळं करत असताना आपण असंही म्हणू शकत नाहीत की सगळ्या गोष्टी संपत चाललेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही लोक असेही आहेत की जे आजही आपल्याला असं उदाहरण सिद्ध करून दाखवतात की आजही माणुसकी जिवंत आहे. पाठीमागे एक आम्ही व्हिडिओ बनवला होता की एका व्यक्तीचे 40,000 रुपये हरवतात आणि ज्या व्यक्तीला सापडतात ते पोलीस स्टेशनला नेऊन ज्याचे होते त्याला परत करतो. म्हणजे एवढे पैसे सापडले असताना सुद्धा जर ते व्यक्ती पुन्हा परत करत असेल तर अशी व्यक्ती आजही समाजामध्ये आहेत की जे माणुसकी जिवंत आहे सिद्ध करून दाखवतात.
म्हणजे हा जो तुम्ही काही रील केला किंवा व्हिडिओ केला हा सत्य घटनेवरती आधारित होता.
हां सर, हे सत्य घटनेवर
वारंवार अनिल शिंदे सरांचा उल्लेख केला, तुझ्या व्हिडिओजमध्ये ते अनेक वेळा दिसतात.
भावनिक रील्स करत असताना त्यांची भूमिका किती निर्णायक असते?
सर, किती निर्णायक असते म्हणण्यापेक्षा जेव्हा जेव्हा मी त्यांच्यासोबत व्हिडिओ करतो किंवा ज्या ज्या व्हिडिओमध्ये ते माझ्यासोबत आहेत, तर मॅक्झिमम 80% ज्या रील्स स्क्रिप्ट असतात ते त्यांनी स्वतः लिहिलेल्या असतात.
अरे वा.
आणि जेव्हा जेव्हा त्यांच्यासोबत व्हिडिओ करतो त्यांची भूमिका किती महत्त्वाची आहे म्हणण्यापेक्षा त्यांची भूमिका खूपच महत्त्वाची असते. म्हणजे जास्त लीड रोलला ते असतात भरपूर व्हिडिओमध्ये आणि त्यांच्यामुळं खूप जास्त सहकार्याला
म्हणजे ते प्रमुख कलाकाराचं योगदान देतात.
हां, प्रमुख कलाकाराचे योगदान देतात ते.
कॉन्टेंट निर्मितीच्या प्रवासामध्ये सर्वात त्रासदायक किंवा वाईट आलेला अनुभव?
सर, सुरुवातीला जेव्हा मी व्हिडिओ करत होतो त्यावेळेला खूप मेहनत घेत होतो, स्क्रिप्ट तयार करत होतो, पण व्हिडिओला पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटत नव्हता. मग एवढी मेहनत घेऊन सुद्धा जेव्हा त्या व्हिडिओला लाईक, व्ह्यूज जास्त येत नव्हतं त्यावेळेस ना भरपूर वेळा मी डिमोटिवेट व्हायचो, मला ते वाईट वाटायचं. आणि दुसरा एक आलेला वाईट अनुभव म्हणजे जे माझे सुरुवातीपासून जे चांगले मित्र होते तर त्यांच्या संगसुद्धा कधी कधी टीका दुसऱ्याच्या थ्रू मला ऐकू आल्या किंवा अशा वाईट वाईट कमेंट ते स्वतः माझ्या व्हिडिओला करत होते. म्हणजे जे आपल्या जवळचे आहेत तेच सगळ्यात जास्त मला सुरुवातीला टीका करत होते आणि ते मला खूप वाईट वाटलं होतं.
आता आपण थोडं मजेशीर असलेल्या रॅपिड फायर राऊंडकडे वळणार आहोत. किशन, तू स्वतः कॉन्टेंट निर्मिती करतो, रील्स करतो, पण एक असा हिंदी किंवा मराठी अभिनेता, रील स्टार किंवा कॉन्टेंट क्रिएटर ज्यासोबत तुला कोलॅबोरेट करायला आवडेल?
सर, तसा हिंदी तर नाही पण मराठी एक अभिनेता आहेत आपल्या महाराष्ट्राचा वाघ असलेला रितेश देशमुख सर, यांच्यासोबत माझी इच्छा आहे की एक कोलॅबरेशन करण्याची. आणि त्याचबरोबर जर रील स्टार म्हणले तर 2-3 नावं आहेत, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं प्रतीक शिंदे, देवा आणि वीरू हे तीन माझ्या आवडते रील स्टार सुद्धा आहेत.
अभिनेता रितेश देशमुख आणि हे जे काही तू नावं घेतलेस यांना आपण टॅग करणार आहोत. यापैकी कदाचित एखाद्या कॉन्टेंट क्रिएटरनं किंवा रील स्टारनं जर आपली विनंती मान्य केली तर कदाचित भविष्यात तुला एखादी संधी मिळू शकते. हिंदी किंवा मराठी चित्रपटातील असा एखादा डायलॉग जो तुला तुझ्या रील किंवा व्हिडिओमध्ये घ्यायला आवडेल?
आताच काही दिवसापूर्वी जो छावा चित्रपट आला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित, त्याच्यामध्ये एक डायलॉग होता किंवा कविताही म्हणू शकतो त्याला की मन के जीते जीत है मन के हारे हार, हार गए जो बिन लढे उन पर है धिक्कार. ते नक्की माझ्या व्हिडिओमध्ये वापरणार आहे.
अतिशय प्रेरक अशा पद्धतीची ती ओळ आहे किंवा कविता आहे. शूट करत असताना तुम्ही विविध ठिकाणांना भेटी देता, बरोबर आहे? असा एखादा प्रसंग जिथं तुम्हाला अनपेक्षितरित्या शिव्या खाण्याचा योग आला?
एक वेळेस सर असा योग आला होता, गावाकडचा मुलगा नावाचा एक व्हिडिओ मी टाकला होता माझ्या चॅनलवर, ज्याच्यामध्ये मुलांची व्यथा दाखवत होता आपण गावाकडच्या. तर तिथे एक काकू होत्या आणि त्यांचा मुलगा होता, ते वडापावचा गाडा चालवत होते. त्या काकून सुरुवातीला एवढ्या शिव्या दिल्या आम्हाला, या पोऱ्याला काही काम नसतंय, हे व्हिडिओ इथं करतात, आमच्या इथं करू नका, आम्हाला कोणी बघल, पोलीसवाले येतील, असं म्हणजे भरपूर त्यांनी शिव्या दिल्या.
अच्छा,
पण नंतर त्यांना आम्ही व्हिडिओ दाखवला,
म्हणजे शिव्यांची अनपेक्षित मेजवानी तुम्हाला आस्वाद घ्यायला मिळाला.
<laughs> खायला भेटली. हो सर, त्याच्यानंतर आम्ही त्यांना काय आमचे व्हिडिओ दाखवले आणि नंतर मग त्यांनी आम्हाला व्हिडिओ पण करून.
रीलवर किंवा व्हिडिओवर आलेली सर्वात मजेशीर प्रतिक्रिया?
जी वाचताना तुला हसू आवरता आलं नाही?
सर, एक असा व्हिडिओ होता, आम्ही पाथरीला शूट केला होता अनिल शिंदे सरांसोबत.
हां.
तर त्याच्यामध्ये आम्हाला साखर आणि लोणी दाखवायचं होतं, पण लोणी आम्हाला भेटलं नाही. आम्ही साखरच डबल दाखवली, पण लोकांचं एवढं ऑब्झर्वेशन असतं की त्यांनी लगेच कमेंट केली की तुम्ही डबल डबल साखरच दाखवली, लोणी तर नाहीच नाही. म्हणजे एवढं कसं ऑब्झर्वेशन असू शकतं, हे खूप मला हसू आलं होतं त्यावेळेला.
अनपेक्षितरित्या तुझा कॅमेरा बोलायला लागला तर तुझं कोणतं सिक्रेट किंवा कोणतं रहस्य तो उलगडेल?
सर, आम्ही आता कधी कधी आमचे व्हिडिओ 1 मिनिटाचे, 2 मिनिटाचे असतात, मग त्यासाठी तर आम्हाला कित्येक वेळा रिटेक घ्यावा लागतो. ते पहिले कॅमेरा दाखवेल की एका व्हिडिओसाठी किती बेजार होतात, किती <laughs> मेहनत घेतात, हे त्याच्या मागून नक्कीच लोकांना दिसेल, कॅमेरा बोलायला लागेल.
शूट करत असताना एखादा घडलेला मजेशीर किस्सा?
सर, एक असा मजेशीर किस्सा घडला होता की आम्ही व्हिडिओ शूट करण्यासाठी 15-20 किलोमीटर परभणीच्या बाहेर गेलो आणि ज्या स्क्रिप्टवर आम्हाला व्हिडिओ करायचा होता ते स्क्रिप्टच घरी विसरून राहिली.
अच्छा.
म्हणजे आमची परेशानी झाली, गेलो आणि पुन्हा आम्हाला रिटर्न यावं लागलं. त्याच्यानंतर ते व्हिडिओ नंतर केला मग आम्ही.
त्या दिवशी तो व्हिडिओ पूर्ण झाला <laughs> ना?
नाही, नाही झाला नाही.
जर तुझा हा सामाजिक माध्यमांवरील प्रवास कोणत्या व्यक्तीला समर्पित करायचा असेल तर ते कोण असेल?
सर, ते जर एका व्यक्तीला असू शकत नाही, पण माझ्या संपूर्ण टीमला असेल. त्यामध्ये विशेष प्राध्यापक अनिल शिंदे सर असतील किंवा भरपूर माझ्यासोबत काम करणारी परभणीची टीम आहे, त्याच्यामध्ये मुंजा, हरिओम, सुशांत, निखिल, स्नेहल, खुशी, कीर्ती यासारखे भरपूर कलाकार आहेत. त्यांना माझं हे यश मी समर्पित करू इच्छितो.
म्हणजे एकंदरीत हे सांघिक कामगिरीचं यश आहे. तुझ्या कॉन्टेंट निर्मितीच्या प्रवासाबद्दल तू आमच्याशी मनमोकळेपणाने, मनमुरादपणे, दिलखुलास जो काही संवाद साधला त्याबद्दल तुझे मनस्वी आभार. तुझ्या अनुसारकांचा जो टप्पा आहे तो उत्तरोत्तर वृद्धिंगत व्हावा हीच आमची सदिच्छा आहे. तुझ्या रील्समधून, तुझ्या व्हिडिओजमधून जो सामाजिक समतेचा, एकात्मतेचा आणि कौटुंबिक नातेसंबंधातील चांगुलपणाचा जो काही संदेश जातो तो यापुढेही अविरत चालू राहो ही सदिच्छा आणि तुझ्या आगामी प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद सर. मलाही या ठिकाणी येऊन खूप चांगलं वाटलं तुमच्याशी गप्पा मारत असताना. आणि 50,000 फॉलोअर्स म्हणजे मी खूप मोठा क्रिएटर नाही, परंतु एका छोट्या क्रिएटरला या ठिकाणी तुम्ही पॉडकास्टसाठी मला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल खूप चांगलं वाटलं. आणि आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून जे काही नवीन कलाकार किंवा कंटेंट क्रिएटर आपल्याला बघत असतील त्यांना निश्चित रूपाने याच्या माध्यमातून एक प्रेरणा मिळेल आणि ते सुद्धा व्हिडिओ करायला लागतील. त्यासाठी तुमचं पुन्हा पुन्हा मनापासून एक आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
लवकरच भेटू. धन्यवाद.